नमस्कार, मी ॲडव्होकेट DM Darade. आमच्या चॅनलवर आपले स्वागत आहे, जिथे आम्ही कायदेशीर संकल्पना सोप्या भाषेत समजून देतो. आज आपण कलम 482 BNSS भारतीय नागरिक सुरक्षा संहिता अंतर्गत अटकपूर्व जामीन या कायदेशीर उपयोजनेबद्दल चर्चा करणार आहोत. जर तुम्हाला अटक होण्याची भीती वाटत असेल तर तुम्हाला अटकपूर्व जामीन कसा मिळवायचा या व्हिडिओमधून समजून जाईल. अटकपूर्व जामीन म्हणजे काय? अटकपूर्व जामीन म्हणजे पोलिसाकडून अटक होण्यापूर्वी मिळवण्यासाठी मिळवलेला जामीन म्हणजे अटकपूर्व जामीन. तर अटकपूर्व जामीन कसा मिळवायचा, कोणत्या कलमाखाली येतो, त्याचा क्रायटेरिया काय आहे, कुठं दाखल करायचा, याबद्दल आपण माहिती घेणार आहोत. तर अटकपूर्व जामीन हा नॉन बेलेबल ऑफेन्स, गैरजमानती गुन्ह्यामध्येच मागितला जातो. तर तो हा सत्र न्यायालय, सेशन कोर्ट इथे तुम्हाला दाखल करायचा आहे. अटकपूर्व दाखल करताना आपल्याला कोर्टामध्ये आपल्याला प्रथमदर्शनी सिद्ध करावं लागतं की आपल्याला खोट्या गुन्ह्यामध्ये कसं कसं अडकविण्यात आलेलं आहे. आपल्याकडून कोणत्याही वस्तूचं हस्तगत करायचं नाही किंवा आपल्या आपल्या ताब्याची पोलीसवाल्याला गरज नाही. ते सर्व गोष्टी आपण जर कोर्टाला समजून सांगितल्या, प्रथम समजून सांगितलं की ह्या गुन्ह्याशी तुमचा कसा संबंध नाही, हे सुद्धा तुम्हाला कोर्टामध्ये समजून सांगावं लागेल. त्यानंतर कोर्ट तुम्हाला काही अटी घालून अटकपूर्व जामीन मंजूर करेल. जर अटकपूर्व जामीनचा अर्ज सेशन कोर्टात जर तुमचा रिजेक्ट केला तर त्याचं अपील हायकोर्टामध्ये करावं लागतं. हायकोर्टाला जर तुमच्या बाबीमध्ये सत्यता वाटली आणि तुम्ही जर त्या गुन्ह्याशी संबंधित नसाल किंवा तपासामध्ये तुमची गरज नसेल, या सर्व गोष्टीचा सन्माननीय न्यायालय विचार करून तुम्हाला अटकपूर्व जामीन देईल. आता अटकपूर्व जामीन आणि रेग्युलर जामीन म्हणजे काय, याच्यामधील फरक काय? तर मित्रांनो, रेग्युलर जामीन म्हणजे नियमित जामीन हे अटक झाल्याच्या नंतर जामीन मिळवला जातो, जे की पोलीसवाल्याकडून अटक करतात. अटक केल्याच्या नंतर आपण सन्माननीय न्यायालयात आपण जामीनसाठी अर्ज दाखल करतो, त्याला रेग्युलर जामीन किंवा नियमित जामीन असं म्हणलं जातं. पण अटकपूर्व जामीनमध्ये तसं नाही आहे. अटकपूर्व जामीनमध्ये तुमच्यावर एखादा गुन्हा दाखल झाला असेल अथवा, हे सगळ्यात महत्वाचं आहे, तुमच्यावर एखादा गुन्हा गुन्हा दाखल झाला असेल अथवा किंवा तुमच्यावर एखादा गुन्हा गैरजमानती गुन्हा दाखल होण्याची शक्यता आहे, खोटा गुन्हा दाखल होण्याची शक्यता आहे, तर आपणाला सेशन कोर्टामध्ये अटकपूर्व जामीन पोलिसाकडून अटक होऊ नये याबद्दल प्रतिबंधात्मक उपाय म्हणून आपल्याला सेशन सत्र न्यायालय येथे आपल्याला जामीनसाठी अर्ज दाखल करावा लागतो. आता तुम्ही म्हणशाल मित्रांनो, गुन्हा दाखल झाल्यावर ठीक आहे, गुन्हा दाखल झाल्याच्या नंतर खोटा गुन्हा दाखल झाला असेल, कुणाला त्या गुन्ह्यामध्ये गवला असेल तर आपण ठीक आहे की अटकपूर्व जामीनसाठी आपल्याला सत्र न्यायालयामध्ये जाऊ शकतो. तर तुम्ही म्हणाले साहेब तुम्ही तर की अटक तुमच्यावर गुन्हा दाखल होण्या अगोदर सुद्धा तुम्ही जाऊ शकता, हे सुद्धा तुम्ही शब्द वापरता, हे कसं काय? तर मित्रांनो बरोबर आहे, तसे कायद्यामध्ये तरतूद आहे. जर एखादा गुन्हा तुम्हाला तुमच्यावर होण्याची शक्यता आहे व त्या गुन्ह्यामध्ये तुम्हाला अटक होण्याची शक्यता आहे आणि तो जो दाखल होणारा जो गुन्हा आहे तो गैरजमानती आहे, तर त्या एखाद्या विशिष्ट परिस्थितीमध्ये, विशिष्ट हा शब्द महत्वाचा आहे, विशिष्ट परिस्थितीमध्ये तुम्हाला अटकपूर्व जामीन सत्र न्यायालयामध्ये मागायला जातो. आता सत्र न्यायालयामध्ये जामीन मागताना आपल्याला काय विचार करावा लागतो की सत्र न्यायालय, सन्मान्य न्यायालय काय विचार करतं की कोणत्या आधारे तुम्हाला जामीन देतं. प्रथम दर्शनी आपल्याला सांगावं लागतं कोर्टाला किंवा आपला ह्या गुन्ह्याशी कसलाही संबंध नाही, हे प्रथम दर्शनी आपल्याला कोर्टाला सांगावं लागतं. त्याच्यानंतर पोलीस कस्टडीची गरज नाही आम्हाला, म्हणजे आम्हाला पोलिसाच्या ताब्यात देण्याची गरज नाही. आमच्याकडून केस संबंधी किंवा गुन्ह्यासंबंधी कोणतीही वस्तू आमच्याकडून हस्तगत करायची नाही, हे सन्मान्य न्यायालयाला सांगावं लागतं. किंवा एखाद्या गुन्ह्यामध्ये काही गोष्टी हस्तगत करायच्या असतील पोलीसवाल्याला आणि ते इतर आरोपीकडून तुम्हाला हस्तगत केले असतील तर ते सन्मान्य न्यायालयाच्या निदर्शनास तुम्हाला आणून द्यावे लागेल. या सर्व गोष्टीचा विचार केल्याच्या नंतर तुमचं सन्मान्य न्यायालय विचार करतं की बाबा तुम्हाला जामीन दिल्याच्या नंतर तुम्ही पोलीसवाल्याला सहकार्य करशाल ना, तुम्ही कुठं पळून तर जाणार नाही ना, या सर्व गोष्टीचा सर्व बाबीचा विचार करतं. आणि ज्यावेळेस सन्मान्य न्यायालयाला वाटतं की तुम्हाला अटकपूर्व जामीन देणं योग्य आहे, अटकपूर्व जामीन द्यायचा किंवा नाही द्यायचा हे विशिष्ट परिस्थितीवर प्रत्येक केसच्या वेगवेगळ्या याच्यावर अवलंबून असतं. आणि ज्यावेळेस सन्मान्य न्यायालयाला वाटेल की बाबा यांच्या ताब्याची पोलीसवाल्यांना काही गरज नाही किंवा यांच्याकडून कोणती वस्तू हस्तगत करायची नाही, तर त्यावेळेस सन्मान्य न्यायालय तुमच्या अटकपूर्व जामीनचा विचार करू शकतं व काही अटी लादून तुम्हाला अटकपूर्व जामीन देऊ शकतं. जर सन्मान्य न्यायालयाला वाटलं नाही किंवा अटकपूर्व जामीन तुम्हाला देणं योग्य वाटलं नाही, तुमची अटकपूर्व जामीनचा अर्ज रिजेक्ट केला, तर अटकपूर्व जामीनचा रिजेक्ट केल्याच्या नंतर त्याचा अपील आपल्याला हायकोर्टामध्ये करावं लागतं. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला? लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा.